नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 15 जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे आणि संकटातून पार करणारी होडी आहे. असंच स्वतःची एक किडनी देऊन मुलाला मृत्यूच्या दाढेतून परत आणणाऱ्या एका बाप माणसाची कहाणी खास फादर्स डेच्या निमित्ताने. गडहिंग्लजमध्ये बारदेस्कर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या बायपास सर्जरी विभागाचं उद्घाटन, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची उपस्थिती. गडहिंग्लजमधील बायपास शस्त्रक्रियेच्या पहिल्या सुविधेचं उद्घाटन.
आता टोल चर्चा 24 जूनच्या मोर्चातच. टोल संघर्ष समितीच्या सर्वपक्षीय बैठकीत निर्णय. आजरेकरांचा हिसका दाखवण्याची वेळ आल्याची व्यक्त झाली मते.
माविमच्या बचत गटातील महिलांना गणवेश शिलाईतून मिळाला आधार. समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत बचत गटाच्या महिलांना मिळाला स्वयंरोजगार. जिल्ह्यातील एकूण 8 गारमेंटमधील 438 महिलांना मिळाला रोजगार.